महाराष्ट्राच्या राजकारणात जेवढ्या लेक बापाच्या जोड्या फेमस आहेत तेवढ्याच किंवा त्याहूनही जास्त जोड्या ह्या काका आणि पुतण्याच्या यशस्वी असल्याचं म्हणता येईल. पोटच्या पोरांनी जेवढे गुण उचलले नाहीत त्यापेक्षाही जास्त गुण ह्या पुतण्यांनी आपल्या काकांकडून उचलले. काकांनी देखील पोटच्या पोरासारखं ह्या पुतण्यांना राजकारणासाठी तयार केलं. यातीलच एक जोडी म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय Infowari. राज ठाकरे हे बाळासाहेबांचे बंधू आणि संगीतकार श्रीकांत ठाकरे यांचे पुत्र. पण बाळासाहेब ठाकरे यांच्या सानिध्यात जास्त वाढल्याने राज ठाकरे संगीताकडे जास्त न झुकता बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखेच पट्टीचे वक्ते आणि व्यंगचित्रकार बनत राज ठाकरे म्हणून महाराष्ट्राला परिचित झाले. आजचा किस्सा आहे राज ठाकरे यांच्या या प्रवासातील एका इंटरेस्टिंग घटनेचा. आपले काका बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखंच व्यंगचित्रकार होण्याचं स्वप्न राज ठाकरे यांनी लहानपणीच पाहिलं. त्यानुसार त्यांनी मुंबईतल्या प्रसिद्ध जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये प्रवेश मिळवला. मात्र कॉलेजच्या पहिल्याच वर्षी राज ठाकरे यांना एक अनुभव आला. जे जे स्कूल ऑफ आर्ट्स जरी फेमस असलं तरी बाकीच्या कॉलेजसारख्या काही प्रथा या कॉलेजमध्ये देखील होत्या. त्यामुळेच पहिल्याच वर्षी कॉलेजमधल्या सिनियर विद्यार्थ्यांनी ज्युनियर विद्यार्थ्यांची रॅगिंग घेण्यास सुरुवात केली. यातून राज ठाकरे देखील सुटले नाहीत. त्यांना काही विद्यार्थ्यांनी धक्काबुक्की देखील केली. मात्र तेव्हा राज ठाकरे शांत राहिले. मात्र ही गोष्ट राज ठाकरे यांचे काका बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचली. आपल्या आवडत्या राजशी घडलेला हा प्रकार पाहून त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांनी राज ठाकरेंची रॅगिंग घेणाऱ्या जे जेच्या सिनियर विद्यार्थ्यांना घरी बोलावलं. ती अपराधी मुलं त्यांच्या बंगल्यावर आली. स्वतःच्या पुतण्याच्या उपस्थितीत त्या काकांनी त्या मुलांना शिक्षा केली आणि चांगलंच खडसावलं. त्यामुळे पुन्हा राज ठाकरेंच्या नादाला लागायची हिंमत मात्र कोणी केली नाही. पत्रकार धवल कुलकर्णी यांनी त्यांच्या ठाकरे विरुद्ध ठाकरे या पुस्तकात हा किस्सा सांगितला आहे. घरात खोडकर आणि खट्याळ असणारे राज ठाकरे बाहेर मात्र हा खट्याळपणा तितकासा दाखवत नसत. त्यामुळे त्यांचे जुने मित्रमैत्रिणी शाळेत राज ठाकरे हे अतिशय बुजरे आणि शांत असल्याच्या आठवणी सांगतात. मात्र घराबाहेर बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरे यांना अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. राज ठाकरेंनी मागे त्यांच्या शालेय जीवनातील देखील असाच एक किस्सा सांगितला होता. राज ठाकरे हे दादरच्या बालमोहन विद्या मंदिराचे विद्यार्थी. त्यांचं कुटुंब दादरमध्ये राहत होतं. राज ठाकरे यांनी लहानपणी एखादी खोडी केली नाही किंवा कोणाला तरी छेडून सतावलं नाही असा एकही दिवस गेला नाही. एकदा दादरच्या बालमोहन शाळेत शिकत असताना राज ठाकरे यांनी वर्गात काहीतरी मस्ती केली. मात्र याची शिक्षा म्हणून वर्ग शिक्षिकेनं राज ठाकरेंना दिवसभर वर्गाच्या बाहेर उभं केलं. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पालकांना शाळेत आणण्यास सांगितलं. मात्र दुसऱ्या दिवशी ही गोष्ट बाळासाहेबांना समजली. त्यावेळी राज ठाकरेंच्या मातोश्रींना थांबवून बाळासाहेब स्वतः शाळेत पोचले आणि त्यांनी शिक्षकांना चांगलंच फैलावर घेतलं. एवढं की शिक्षक अक्षरशः रडायला लागले.
राज ठाकरे सांगतात, जेव्हा शाळेचं मार्कशीट घरी सही करायला दिलं जायचं तेव्हा वडिलांना घाबरून ते बाळासाहेबांची सही मार्कशीटवर घेत. आठवीपर्यंत तर राज ठाकरे केवळ शुक्रवारपर्यंतच शाळेत जात, कारण शनिवार रविवार बाळासाहेब ठाकरे त्यांना हक्काने त्यांच्या बांद्र्याच्या कलानगर येथील निवासस्थानी बोलवून घेत. बाळासाहेबांनी दिलेल्या अशा प्रेमामुळेच राज ठाकरे बाळासाहेबांच्या कायमच जवळ राहिले. त्यांचे अनेक गुण राज ठाकरेंनी अगदी हुबेहूब आत्मसात केले. आज बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार म्हणून देखील राज ठाकरेंकडे पाहिलं जातं. बाकी तुम्हाला हा किस्सा कसा वाटला खाली आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.